गूढ स्पर्श, एक हरवलेलं बालपण. ही कथा लहान मुलीच्या जीवनात आलेल्या एका भयानक अनुभवावर आधारित आहे. वाचताना मन सुन्न होईल, राग येईल, असहायतेचं दुःख जाणवेल. कोल्हापुरातल्या एका मध्यमवर्गीय कॉलनीत शुभदा, लहानगी शुभी, आपल्या आई वडिलांसोबत राहत होती. वयाचं आठवं वर्ष सुरू होतं. डोळ्यांत निरागसपणा, चेहऱ्यावर कायम हास्य आणि सगळ्यांना प्रेमाने गुंतवून ठेवणारी एक प्रेमळ पोरगी. तिच्या घरासमोरची खोली होती पाटील काकांची. वयाने 50ला टेकलेले, पत्नीचं निधन झाल्यानंतर एकटेच राहत होते. सभ्य माणूस म्हणून ओळख, पण दारूचं अतिशय व्यसन आणि डोळ्यांत कायम एक विचित्रपणा. तो कोणी लक्षात घेत नव्हतं. कॉलनीतले लोक म्हणायचे, सांगायला गेलं तर थोडा वेडा आहे बिचारा. पण त्रास नाही कोणाला. शुभीचं आयुष्य शाळा, मैत्रिणी, आई, बाबांच्या कुशीत रमलेलं चालू होतं. पण एका दुपारी सगळं काही उलट झालं. त्यादिवशी शुभी एकटी खेळत होती. आई स्वयंपाकात व्यस्त होती. पाटील काका बाहेर उभं राहून तिला आवाज देत म्हणाले, "ए शुभी, इकडे ये ना ग. बघ ग, तुला छान गोष्ट सांगतो." शुभी निरागसपणे हसली. आईने पाटील काकांबद्दल काही वाईट कधी सांगितलं नव्हतं. तिच्यासाठी तेही मोठेच होते. "कशाची गोष्ट?" ती जवळ जाऊन विचारते. "चल ना आत, इथं नाही सांगायची. आत पुस्तकात आहे." ती आत गेली. त्याने दरवाजा हलक्या आवाजात बंद केला. आणि मग त्याच्या नजरेतलं विकृत वळण उजळून दिसलं. त्याने तिचा हात पकडला. तिच्या अंगावरून त्याचे थंडगार, घाणेरडे हात फिरू लागले. शुभी थिजली. ती ओरडली नाही. कदाचित घाबरली होती. कदाचित तिला समजलंच नाही काय होतंय. त्याचा स्पर्श वेगळा होता. आईचा नाजूक, प्रेमळ हात नव्हता. बाबा जेव्हा केस कुरवाळायचे, तो उबदार अनुभव नव्हता. हे काहीतरी वेगळं होतं. चुकीचं. अंधारासारखं. "गप बस. आईला काही सांगितलंस तर खूप ओरडेल ती तुझ्यावर," तो कुजबुजत म्हणाला. तिच्या डोळ्यांतून पाणी येत होतं, पण आवाज नाही. नंतर तो हसत म्हणाला, "जा आता, खेळायला जा. सांगू नको कुणाला." ती निघून गेली. घरी आली. तिचं तोंड बंद. आई म्हणाली, "काय ग? कुठे गेली होतीस?" "काही नाही." एवढंच उत्तर. त्या रात्री शुभी शांतपणे झोपली नाही. झोपायचं नाटक करत रडत राहिली. पण तिच्या छोट्याशा मनात विचारांचं वादळ चालू होतं. हे काय झालं? आईला सांगितलं तर खरंच रागावेल का? मी चुकीची आहे का? दिवस गेले. पाटील काका अधूनमधून परत बोलावायचे. कधी बिस्किट देत, कधी गोष्ट सांगण्याचं आमिष. आणि तिच्यावर परत तो स्पर्श. ती आता घाबरू लागली होती. पण काही सांगू शकत नव्हती. ती आता मैत्रिणींपासून दूर राहू लागली. शाळेत शांत झाली. हसणं बंद झालं. रांगोळीत रंग भरताना हात थरथरायचा. शिक्षकांनी विचारलं, पण ती म्हणायची, आजारी आहे. एकदा रात्री तिच्या अंगात ताप चढला. डॉक्टर घरी आले. त्यांनी तपासलं, पण काही स्पष्ट कारण नव्हतं. डॉक्टर म्हणाले, ही मानसिक तणावात आहे. काय झालंय, विचारून बघा. आईने तिचा हात हातात घेतला आणि विचारलं, "शुभी, आई आहे ना ग? काही झालंय का?" आणि ती चिमुकली फोड झाली. तिचा बांध फुटला. डोळ्यांतून आसवं थांबत नव्हती. तिने थरथरत सांगितलं, "पाटील काका मला वाईट वागवतात. हात लावतात." आईचं डोकं गरगरलं. क्षणभर तिला काही सुचलं नाही. "काय म्हणतेस तू?" ती सुन्न झाली. आईने पाटील काकांच्या घरात धाक मारली. त्याला समोर उभं केलं.
त्याच्या डोळ्यांत भीती नव्हती, फक्त विकृती होती. तो हसत होता. पण कॉलनी एकवटली. लोक ओरडले. पोलीस आले. त्याला अटक झाली. पण शुभीचं हरवलेलं बालपण कुठे सापडलं का? शुभीचा विश्वास तुटला होता. माणसांवर, मोठ्यांवर, सुरक्षिततेवर. तिचं मन आता कायम सावध राहायचं. ती आता कुणाच्या कुशीत विसावू शकत नव्हती. रात्री झोपताना अंगावर पांघरून असूनही कुडकुडायची. काही महिन्यांनी तिच्या आईने तिला समुपदेशनासाठी घेऊन जायला सुरुवात केली. एका समजूतदार काउन्सलरने तिला वेळ दिला. बोलू दिलं. तिच्या डोळ्यांतून डोकावणाऱ्या भीतीला शब्द दिले. हळूहळू शुभी परत लिहू लागली. डायरीत, मी काही चुकीची नाही. चुकीचं वागणं करणारा माणूस दोषी आहे. मी आता घाबरणार नाही. मी मोठी होऊन अशा मुलांसाठी काम करेन. आणि तिचा प्रवास सुरू झाला. 15 वर्षांनंतर एका गोचं नाव होतं गूढ स्पर्श, शुद्ध वाचन. तिथं शुभदा, आता 24 वर्षांची, मुलांशी बोलायची. त्यांच्यासोबत खेळायची. त्यांना सांगायची, कोणाचाही स्पर्श तुम्हाला विचित्र वाटतो का? मग गप्प बसू नका. तुम्ही काहीच चुकीचं करत नाही. वाईट करणारा दोषी आहे. तिच्या आवाजात आत्मविश्वास होता. आणि जरी बालपण हरवलं असलं, तरी तिच्या डोळ्यांत आता प्रकाश होता. जणू सांगत होते, मी पुन्हा उभी राहिले आणि आता मी कुणाला थडगं होऊ देणार नाही. ही कथा केवळ कल्पना नसून जगात घडणाऱ्या अनेक मुलींच्या अनुभवांचं प्रतिबिंब आहे. शुभीसारख्या अनेक मुली अजूनही गूढ स्पर्श सहन करत आहेत, शांत राहतात. पण एक जरी आवाज उठला, एक जरी आई ऐकली, तर आयुष्य बदलू शकतं. कृपया हे लक्षात ठेवा, मुलांचं मौन म्हणजे सुरक्षितता नाही. त्यांचं ऐका, त्यांच्यासोबत रहा, त्यांच्या डोळ्यांतलं दुःख वाचा. गूढ स्पर्श, एक हरवलेलं बालपण. गावाच्या बाहेर वसलेल्या एका छोट्याशा कॉलनीत 10-12 घरांची छोटीशी वस्ती होती. घरे जुनी, पण लोकांचे मन मोकळी. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पोरं अंगणात खेळायची, बायका दाराशी गप्पा मारायच्या आणि पुरुष कामावर गेले की गाव शांत व्हायचं. पण या सगळ्या शांततेखाली एक भयानक गूढ चाललेलं होतं, जे कुणीच बोलून दाखवत नव्हतं. शुभांगी, सगळ्यांना शुभी नावाने ओळखली जाणारी, केवळ 9 वर्षांची गोड मुलगी. काळसर चेहरा, मोठे डोळे आणि नेहमी विचारात हरवलेली. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य जसजसं ती मोठी होत होती, तसतसं हरवत चाललं होतं. आई कामाला जायची, सकाळी 7 वाजता घरातून बाहेर पडायची, स्वयंपाकाच्या कामासाठी. वडील नव्हते. एकदा गेले, ते कायमचे गेले. घरात शुभी आणि तिचा लहान भाऊ, 7 वर्षांचा विवेक. कॉलनीत सगळ्यांना सुरेश काका म्हणून ओळखला जाणारा एक माणूस होता. वय अंदाजे 50च्या आसपास. एकटाच राहायचा. कायम अर्धवट झोपेत, डोळ्यात लालसरपणा आणि काहीतरी विचित्र हसणं त्याचं. मुलांना बिस्किट देऊन बोलावायचा. कुणाला चॉकलेट, कुणाला खेळण्याचं आमिष. आणि हळूहळू शुभीचं बालपण याचाच बळी ठरत होतं. सुरेश काकाने एक दिवस ती खेळत असताना तिला घरात बोलावलं. चॉकलेट दिलं. शुभी गोंधळून गेली. तिच्या कपाळावर हात ठेवला. पाठ थोपटली आणि हळूहळू त्या स्पर्शाचा अर्थ बदलत गेला. शुभी गप्प बसली. घरी येऊन तिच्या आईला काही सांगितलं नाही. कारण सुरेश काकाने तिच्या डोळ्यात बघून स्पष्ट सांगितलं होतं, सांगितलंस तर तुझ्या लहान भावाला काही करेन.
त्या रात्री ती खिडकीतून बाहेर बघत बसली. डोळ्यांत पाणी आणि मनात भीती. कोणालाच काही न सांगता ती सगळं सहन करत गेली. आठवड्याने पुन्हा तीच वेळ, पुन्हा बोलावणं, पुन्हा स्पर्श, आणि प्रत्येक वेळेला तिच्या आतलं काहीतरी मरत होतं. ती आता शाळेत गप राहू लागली होती. शिक्षिका विचारायच्या, काय झालं शुभांगी, आजारी आहेस का? पण उत्तर कधीच मिळालं नाही. तिच्या चित्रांत आता फक्त काळा रंग भरला जाऊ लागला. एक दिवस ती घरी आली आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून फक्त एवढंच विचारलं, आई, वाईट स्पर्श काय असतो? आई हादरली. तिने तिला घट मिठी मारली आणि विचारलं, कोणी काही केलं का ग तुला? शुभी शांत, डोळ्यांतून पाणी. आईचा चेहरा एका क्षणात बदलला. तिने काही न बोलता शुभीच्या डोक्यावर हात फिरवला आणि तिच्या हातात एक कोरा वही दिला, सांगता येत नसेल तर लिही. त्या रात्री शुभीने सगळं लिहिलं, सुरेश काकाचे नाव, कधी काय झालं, कधी किती वेळा, आणि सगळ्या भावनांचा ठाव घेणारा एक एक शब्द. आईने ती वही वाचली आणि पूर्ण रात्र रडत बसली. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला तक्रार केली. सुरेश काकाला अटक झाली, पण न्यायाची लढाई खूप लांब चालली. शुभीचं आयुष्य बदलून गेलं. कोर्टात उभं राहणं, लोकांची कुजबूज, शाळेतली टवाळी, हे सगळं तिच्या वयाच्या कितीतरी पलीकडचं होतं. पण तिच्या आईच्या प्रेमामुळे, शाळेच्या एका शिक्षकाच्या पाठिंब्यामुळे आणि एका मानसोपचारतज्ज्ञाच्या मार्गदर्शनामुळे शुभी हळूहळू पुढे चालू लागली. आज ती मोठी झाली आहे. मुंबईत एका मध्ये काम करते, अशा पीडित मुलांसाठी. तिच्या खोलीत एक बोर्ड आहे, ज्यावर एक वाक्य लिहिलं, मी वाचले, कारण मी बोलले. ही कथा फक्त एका मुलीची नाही. प्रत्येक शुभीच्या मागे असतो एक सुरेश काका, आणि प्रत्येक वेळी ती बोलत नाही. तुम्ही कुणाचं असं गूढ हास्य पाहिलं, अस्वस्थ करणारा स्पर्श अनुभवला, तर दुर्लक्ष नका करू. कोणाचंही बालपण असं संपता कामा नये. समाप्त. कथा तिसरी. लहान मुलीचा शारीरिक छळ व तिच्या आयुष्यात झालेली उलथापालथ. ही कथा काल्पनिक असली तरी वास्तवात अनेक मुलींच्या अनुभवांचा आरसा आहे. कृपया मनाची तयारी ठेवून वाचा. शुभांगी, सगळ्यांच्या भाषेत शुभी. वय 8 वर्ष. चेहऱ्यावर निरागसता, डोळ्यांत उत्सुकता, मनात गोष्टींचं रंगीत वेश. कॉलनीतली सगळी मुलं तिच्यासोबत खेळायला उत्सुक असायची. तिचं हसणं म्हणजे जणू एखाद्या वाऱ्याच्या झुळुकीसारखं, गोड आणि सुखदायक. शुभीचं घर तसं सामान्य. आई घरकामं करायची, बाबा एका कंपनीत वॉचमन. पैसे कमी, पण सुखी जगणं. मात्र एकाच गोष्टीची चिंता शुभीच्या आईच्या मनात होती, ती ऑफिसला गेले की शुभीला कोण सांभाळणार? याच कॉलनीत राहत होता एक मध्यमवयीन माणूस, नितीन काका. सगळ्यांमध्ये मिसळणारा, गोड बोलणारा. पण त्याचे डोळे, त्यात एक विचित्र चमक होती. बघताना थोडंसं अस्वस्थ वाटायचं. पण कॉलनीत कोणी फारसं लक्ष देत नसे. तो मुलांना गोड खाऊ द्यायचा, खेळायला बोलवायचा. आणि एक दिवस शुभी त्याच्यासोबत राहायला लागली. दुपारी आई गेल्यावर, काका सोबत रहा ग, असं सांगून आई ऑफिसला जायची.
सुरुवातीला सगळं नीट चाललं. शुभी काकाच्या घरी खेळायची, टीव्ही बघायची. पण हळूहळू काहीतरी बदलायला लागलं. नितीन काकाचं वागणं बदलत गेलं. तो शुभीच्या जवळ यायचा, तिच्या खांद्यावर हात ठेवायचा. सुरुवातीला ती गोंधळली. काहीतरी विचित्र वाटायचं, पण शब्दात सांगता यायचं नाही. एका दुपारी तो दिवस तिच्या आयुष्यात काळं सावट घेऊन आला. "शुभी, डोअर लॉक कर, आज तुला एक खास खेळ दाखवतो," असं म्हणत त्यानं दार बंद केलं. शुभी गोंधळली. काही सांगता आलं नाही. पुढचे काही क्षण तिच्या आयुष्याला कायमचं जखम देणारे ठरले. त्याच्या हातांचा वाईट स्पर्श, तिच्या अंगावरून घसरणारे हात, तिच्या निष्पाप मनात घोंगावणारी भीती. ती थरथरत होती, घाबरली होती, डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण शब्द नव्हते. काही सांगायचं होतं, पण तिच्या ओठांवर अलगद जणू कुणीतरी कातडलं ओढून ठेवलं होतं. तो दिवस गेल्यावर ती गप्प झाली. खेळणं बंद, खाणं कमी, डोळ्यांत सतत भीती. आई विचारायची, "शुभी, काय झालं ग?" पण ती म्हणायची, "काही नाही आई." आईनं खूपदा विचारलं, पण शुभीच्या गप्पीपणात दडलेला शोक समजला नाही. ती रोज नितीन काकाकडे जात राहिली. प्रत्येक वेळी तिचं बालपण मोडत गेलं, तिचं मन तुटत गेलं. एक दिवस आईनं तिच्या अंगावर कपडे बदलताना काही खरचटलेल्या खुणा पाहिल्या. विचारलं, पण उत्तर मिळालं नाही. शेवटी आईनं डॉक्टरकडे नेलं आणि तिथे सत्य समोर आलं. शुभीला वाईट स्पर्श झाला होता. तिच्यावर शारीरिक अत्याचार झाले होते. तिचं आयुष्य, तिचं मन विद्रूप झालं होतं. आई धरणीकंपासारखी हादरली. पोलिसांत केस दाखल झाली. कॉलनी हादरली. नितीन काकाला अटक झाली. पण तेवढ्यानं काही संपलं नाही. शुभीच्या मनात निर्माण झालेला गोंधळ, संशय, भीती ते काही मिटायला तयार नव्हते. शाळेतली मुलं तिला टाळू लागली. "ही तीच आहे ना?" अशा नजरांमुळे तिचा आत्मा घुसमटू लागला. झोप येईनाशी झाली. स्वप्न भीतीदायक झाली. मनातला गोंधळ वाढत गेला. शुभीच्या आयुष्याला वळण लागत होतं, पण ते अंधाराकडे. तिचं शिक्षण थांबलं, बोलणं थांबलं. ती आतल्या आत गोठत गेली. एक दिवस अचानक तिच्या डायरीत एक वाक्य सापडलं, "आई, मी खूप घाणेरडी झालेय का? तो असं म्हणायचा. तूही सांग ना." त्या एका वाक्यानं आईला झटका दिला. तिनं तातडीने मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली. अनेक सत्र झाली. हळूहळू शुभी बोलायला लागली. तिच्या मनातलं अंधाराचं ढग विरू लागले. वर्ष लोटली. शुभी आता मोठी झाली होती. तिच्या आयुष्यात ती एक घटना जरी कायम राहिली, तरी ती तिचं संपूर्ण आयुष्य बनू दिलं नाही. ती आता एक समुपदेशक होती, लहान मुलींना वाईट स्पर्श म्हणजे काय हे समजावणारी. त्या वयात न समजलेल्या गोष्टी ती आता दुसऱ्यांना शिकवत होती. तिचा अनुभव तिचं अस्त्र बनला. शेवटी एकच सत्य, वाईट स्पर्शाला गप राहू नका. तो कोणाचाही असो, वाचा, समजा, सांगा. सूचना: ही कथा अत्यंत गंभीर आणि संवेदनशील विषयावर आहे. आपण आपल्या मुलांशी संवाद ठेवा. त्यांना चांगला आणि वाईट स्पर्श शिकवा. त्यांच्या मनातली भीती, गैरसमज आणि प्रश्न ऐका, कारण तेच त्यांचं संरक्षण बनतात.
कृपया ही कथा पुढे वाटा. प्रत्येक पालक, शिक्षक आणि माणसानं वाचायला हवी अशी ही कथा आहे. कथा चौथी. खाली दिलेली कथा एका अत्यंत नाजूक आणि वेदनादायक वास्तवावर आधारित आहे, लहान मुलीवर झालेला गैरवर्तनाचा अनुभव आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात झालेला थरकापजनक बदल. ही कथा अत्यंत गंभीर, मन हेलावणारी आणि काळीज पिळवटून टाकणारी आहे. कृपया संवेदनशील मनाने वाचा. गूढ स्पर्श, एक हरवलेलं बालपण. शुभांगी, लाडानं शुभी म्हणायचे सगळे. वय फक्त 8 वर्षांचं. डोळ्यात निरागसपणा, चेहऱ्यावर गोड हास्य आणि मनात एकच गोष्ट, खेळणं. ती आणि तिची आई दोघीच राहत होत्या एका मध्यमवर्गीय कॉलनीत, पुण्याच्या बाहेर. वडील नव्हते, लहानपणीच सोडून गेले. आई दिवसभर घरकाम करत, बाहेर घरांमध्ये पोळ्या, भाजी करत उपजीविका चालवत होती. शुभीचं बालपण जणू आईच्या पाठीवर बसून फिरत होतं. शाळा, अंगणवाडी, संध्याकाळी गच्चीत खेळणं आणि मग रात्री आईच्या कुशीत झोपणं. पण कोणालाच माहिती नव्हतं की तिच्या या लहानशा जगात एक काळं सावट वावरत होतं, हळूच तिच्या निष्पाप आयुष्याच्या दिशेने सरकत. शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहत होता प्रभाकर. पन्नाशीला टेकलेला, दारूचा आहारी गेलेला, सतत सिगरेट ओढणारा. संध्याकाळी कॉलनीत कोपऱ्यात बसून छोट्या मोठ्या मुलांना खाऊ देत असे. मुलं त्याच्याकडे खेचली जायची, चॉकलेट्स, बिस्किटं, छोट्या गिफ्ट्स, आणि तो त्याच्या नजरा फिरवत राहत असे, कोण गोंधळात येतंय, कोण ऐकतंय, कोण दुर्लक्ष करतंय. शुभी एके दिवशी आई घरी नसताना प्रभाकरच्या घराकडे खेचली गेली. "आज सांगितलं होतं ना तुला? एक सुंदर बाहुली आणली आहे." शुभीला काय कळायचं, ती तर खेळण्याच्या नादात होती. बाहुली तिच्या समोर आली, पण सोबत एक थंडगार, विचित्र स्पर्श देखील. शरीरावर एक अनोळखी हात फिरला आणि शुभीचा चेहरा गोंधळला. काहीतरी बिनसतंय हे तिच्या मनाने सांगितलं, पण शब्द नाही सापडले. पुन्हा पुन्हा तोच अनुभव, पुन्हा पुन्हा त्याच गोड गोड वाक्यांमागचं काळं सावट. एक दिवस ती धडधडत घरी आली आणि आईला घट्ट मिठी मारून म्हणाली, "आई, मला आता बाहुल्या नकोत." आईला काही कळेना, पण शुभी शांत झाली, गप झाली. आधी खेळत असलेली मुलगी आता खिडकीत बसून फक्त गप राहू लागली. शाळेतून परत आल्यावर दार बंद करून बसू लागली. कुणाशीच बोलायची नाही. अंगावरून कोणी हात फिरवला तरी अंग आकसून घ्यायची. शेजारच्या एका आजीने आईला सांगितलं, "तुझी मुलगी आता खेळत नाही. काहीतरी विचित्र झालंय असं वाटतं." आईने प्रश्न विचारले, शुभी अजूनच गप झाली. तिचं बालपण जणू कुणीतरी त्याच क्षणाला हिसकावून नेलं होतं. रात्री आई तिच्या अंगावरून हात फिरवत म्हणाली, "शुभी, काही झालं का ग?" शुभी तशीच शून्यात बघत राहिली. पुढील काही आठवडे शुभीचं वागणं अधिकच बदलत गेलं. शिक्षकांनीही नोटीस केलं, मुलगी आता घाबरलेली असते. आईचं लक्ष गेलं तेव्हा खूप उशीर झाला होता. कारण एक दिवस शुभी जोरात किंचाळली. प्रभाकर कॉलनीतून तिच्या मागे लागला होता आणि ती त्याच्याकडून दूर पळत होती. लोक जमले आणि अखेर सत्य उघड झालं. शुभीला न्याय मिळाला, तसा मिळालाच म्हणायचा. प्रभाकरला अटक झाली. पण शुभीचं बालपण पुन्हा परत आलं का? ती परत त्या गमतीशीर पायऱ्यांवर खेळली का? परत खिडकीतून चिवताईकडे पाहिलं का? परत आईच्या कुशीत गोंजारली गेली का?
शरीरावरचे जखमेचे ठसे मावळले, पण मनावरचे? ते कोणी पुसू शकलं नाही. शुभी मोठी झाली, पण तिच्यातली एक भाग कायम लहानच राहिला. न बोलणारा, भीतीनं भरलेला, एक कोपऱ्यात गुपचूप बसणारा. तिनं नंतर मानसोपचार घेतला. वर्षानुवर्ष स्वतःशी लढली. आईनेही खूप धावपळ केली, समुपदेशन, डॉक्टर, शाळेचा बदल, सगळं काही. पण त्या एका स्पर्शानं तिच्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकला होता. ती आता 24 वर्षांची आहे. सामाजिक कार्यकर्ती म्हणून काम करते. अशा मुलींसाठी, ज्यांचं बालपण कुणीतरी बळजबरीनं हरवलंय. ती लढते, बोलते, समजावते, कारण ती स्वतः त्या आगीतून गेली आहे. एका मुलाखतीत तिला विचारलं गेलं, तू इतकी हिमतीनं बोलतेस, भीती वाटत नाही का? ती हसली आणि म्हणाली, भीती वाटली होती, खूप वाटली होती, पण माझं मौन जेव्हा कोणी ऐकलं नाही, तेव्हा मी ठरवलं, मी दुसऱ्यांचं मौन ऐकेन. ही कथा कोणाचंही मन सुन्न करणारी आहे. पण ही सत्य परिस्थिती आहे, खूप घरांमध्ये, खूप कॉलनीत, खूप शाळांमध्ये. ही कथा वाचल्यानंतर जर आपण आपल्या आजूबाजूच्या मुलांकडे अधिक सजग नजरेनं पाहिलं, तर कदाचित अजून एक शुभी वाचेल.